जर आज स्वामी विवेकानंद जिवंत असते तर त्यांनी आजच्या तरुणांना काय सांगितलं असतं? उठा, जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका. स्वामी विवेकानंद यांनी संपूर्ण जगाला भारताची ताकद दाखवून दिली. त्यांचे विचार आजही तरुणांना दिशा देतात. आज आपण बोलणार आहोत त्या दिवसाबद्दल जो भारताच्या भविष्याशी जोडलेला आहे. राष्ट्रीय युवा दिन बारा जानेवारी. बारा जानेवारी हा दिवस भारतासाठी केवळ एक तारीख नाही, तर तो युवा शक्तीचा उत्सव आहे. हा दिवस आपण राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस आपण राष्ट्रीय युवा दिन तसेच स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद यांचे विचार तरुणांमध्ये आत्मविश्वास, राष्ट्रभक्ती आणि सकारात्मक विचार निर्माण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वामी विवेकानंदांना युवा आदर्श का म्हटले जाते आणि राष्ट्रीय युवा दिन का साजरा केला जातो हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. स्वामी विवेकानंद एक आदरणीय आध्यात्मिक नेते, तत्त्वज्ञानी आणि युवा प्रतीक होते. सेवा, स्वयंशिस्त आणि राष्ट्रनिर्माणाचे आदर्श भारताच्या तरुणांना देशाच्या प्रगतीत योगदान देण्यासाठी खूप प्रेरित करतात. भारत सरकारने एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांच्या सखोल प्रभावाची ओळख पटविण्यासाठी आणि तरुण पिढीला त्यांच्या क्षमतेची जाणीव करून देण्यासाठी हा दिवस घोषित केला. स्वामी विवेकानंदांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी भारतामध्ये कोलकाता येथे झाला. स्वामी विवेकानंदांनी आपले विचार थेट लोकांपर्यंत, विशेषतः तरुणांपर्यंत पोहोचवले. त्यांनी सार्वत्रिक बंधुत्वाची भाषा बोलली. त्यांनी सांगितलेल्या गोष्टींमधूनच आज आपल्या देशातील तरुणांमध्ये त्यांच्या विचारांचे आणि आदर्शांचे असलेले मोठे महत्त्व दिसून येते. म्हणून स्वामी विवेकानंदांना युवा आदर्श म्हटले जाते. आज स्वामी विवेकानंद असते तर त्यांनी युवा पिढीला उद्देशून म्हणाले असते, आजचा एक विचार उद्याचा संपूर्ण भारत बदलू शकतो, पण तो विचार तुमच्यात आहे का? आजची युवा पिढी भारताचे भविष्य आहे. त्यांच्यात बदल घडवण्याची ताकद आहे. युवा पिढी नव्या भारताचा शिल्पकार आहे. तुमच्यात अपार शक्ती आहे. स्वतःवर विश्वास ठेवा.
आजच्या तरुणांनी जर शिक्षण, कौशल्य आणि संस्कार यांचा वापर केला तर भारताला महासत्ता बनवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. या दिवशी राष्ट्रनिर्माण, सामाजिक बदल आणि भविष्यातील विकासासाठी समाजातील तरुणांची ऊर्जा, क्षमता आणि भूमिका यांना मान्यता देऊन त्यांना प्रगती करण्यासाठी नवीन संधी निर्माण केल्या जातात. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून साजरा केला जाणारा हा दिवस राष्ट्रीय युवा सप्ताहाची सुरुवात करतो, ज्यामध्ये स्वामी विवेकानंदांच्या आदर्शांवर, संकल्पनांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा आणि राष्ट्रीय एकात्मतेला प्रोत्साहन देणाऱ्या कार्यक्रमांचा समावेश असतो. या कार्यक्रमांतून तरुणांना स्वामी विवेकानंदांच्या तत्त्वज्ञानाचे अनुसरण करून उत्कृष्टता आणि नेतृत्वाची भावना रुजवणे हा आहे. राष्ट्रीय युवा महोत्सव हा एक आठवडा चालणारा वार्षिक कार्यक्रम आहे, जो विविध राज्यांमध्ये आयोजित केला जातो. या महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रम, परिसंवाद आणि साहसी खेळांद्वारे एकता वाढवली जाते आणि युवा प्रतिभेचे प्रदर्शन केले जाते, ज्यामुळे राष्ट्रीय प्रगती आणि एक भारत श्रेष्ठ भारत या भावनेला प्रोत्साहन मिळते. राष्ट्रीय युवा दिन साजरा करण्याची उद्दिष्टे म्हणजे स्वामी विवेकानंदांचे जीवन आणि संदेशाबद्दल जागरूकता निर्माण करून तरुणांना राष्ट्रनिर्माण सहभागी होण्यासाठी प्रेरित करणे, तरुणांना विविध उपक्रमांमध्ये सहभागी करून घेणे आणि सेवा व स्वयंसेवेची भावना वाढवणे. आजची तरुणाई सामाजिक दुष्ट प्रवृत्तींविरुद्ध लढू शकते, शिक्षणाला चालना देऊ शकते, जागरूकता पसरवू शकते आणि बदलासाठीच्या चळवळींमध्ये सहभागी होऊ शकते. जेव्हा युवा पिढी राजकारण, निवडणुका आणि समाजकार्यात भाग घेतात, तेव्हा ते एक मजबूत लोकशाही घडवण्यास मदत करतात. त्यांची नाविन्यपूर्णता तंत्रज्ञान आणि व्यवसायातील वास्तविक जगातील समस्या सोडवण्यास मदत करते. स्वामी विवेकानंदांनी तरुणांना संदेश दिला आहे की स्वतःवर प्रचंड विश्वास ठेवा, कारण ती शाश्वत शक्ती प्रत्येक आत्म्यामध्ये वास करते. महानता प्राप्त करण्याच्या तुमच्या अथांग क्षमतेवर विश्वास ठेवा. मजबूत चारित्र्य आणि शारीरिक, मानसिक कणखरपणा निर्माण करा. शारीरिक, बौद्धिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या तुम्हाला कमकुवत करणाऱ्या कोणत्याही गोष्टीचा त्याग करा.
निर्भय बना, कारण त्यामुळेच विलक्षण यश मिळवता येते. एखादी कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्यावर आपले मन एकाग्र करा आणि स्पष्ट ध्येयांवर आपली ऊर्जा केंद्रित करा. शिक्षणाने केवळ ज्ञानाचा संग्रह न करता चारित्र्य घडवले पाहिजे आणि नवीन तंत्रज्ञान विकसित केले पाहिजे. भारताला पुनरुज्जीवित करण्यासाठी आणि त्याचे आध्यात्मिक ज्ञान जगभर पसरवण्यासाठी तरुणांनी काम केले पाहिजे. भारतीय विचारांनी जगावर विजय मिळवला पाहिजे. निस्वार्थ प्रेमाने राष्ट्र आणि मानवतेची सेवा करा, कारण हे प्रेम तुमच्या शब्दांना आणि कृतींना सामर्थ्य देते. आधुनिक समस्यांवर आध्यात्मिक तत्त्वे लागू करत आपली ध्येय गाठेपर्यंत थांबवू नका. समस्या सोडवण्यासाठी आणि राष्ट्राच्या उन्नतीसाठी भारताच्या सिंहांप्रमाणे प्रचंड उत्साह आणि सामर्थ्याने काम करा. एका नवीन दृष्टिकोनासाठी आपल्या अंतरात्म्याशी जोडणी साधून आपले मन एकाग्र करा. स्वामी विवेकानंदांनी तरुणांना दिलेले हे संदेश तुमचं आयुष्य बदलू शकतो. मित्रांनो, आज निर्णय घ्या, तुम्ही फक्त प्रेक्षक राहणार की भारत घडवणारे युवक.